कुष्ठरोगानं त्रस्त असलेल्या गोरगरिबांसाठी राजर्षी शाहू महाराजांनी शेंडा पार्कमध्ये कुष्ठधाम नावाची इमारत उभारली. कुष्ठरोग्यांना निवारा, त्यांच्यावर औषधोपचार आणि पुनर्वसन या उद्देशानं 1890 साली ही वास्तू बांधण्यात आली. गेल्या काही वर्षात या इमारतीमध्ये कुष्ठरोगी बांधव राहत नाहीत, त्यामुळे ही इमारत वापराविना पडून आहे. दुसरीकडे या जागेवर अनेकांचा डोळा आहे. काही महिन्यापूर्वी कुष्ठधाम इमारतीला आग लागली होती. त्यानंतर या इमारतीची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. या इमारतीचा वापर सध्या अनैतिक कृत्यांसाठी होत असतो. त्यामुळे जिल्हा परिषदेनं या ऐतिहासिक वास्तूची डागडुजी करून त्याचा पुनर्वापर करणं आवश्यक आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून Kolhapur आत शैक्षणिक संस्था, वसतिगृह, व्यापार आणि उद्योगासाठी स्वतंत्र वसाहती स्थापन केल्या. त्या काळात कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीला घरात ठेवून घेतलं जात नसे. कुष्ठरोग्यांना लोकवस्तीपासून दूर एकाकी जीवन जगावं लागत असे. त्यांची परवड थांबवण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1890मध्ये Kolhapur आतील शेंडा पार्क परिसरात कुष्ठधाम सुरू केलं. या ठिकाणी कुष्ठरुग्णांना निवारा, औषधोपचाराची सोय केली. पण काळाच्या ओघात कुष्ठरुग्णांची संख्या कमी झाल्यानं गेल्या काही वर्षांपासून ही इमारत रिकामी आहे. काही महिन्यांपूर्वी या ऐतिहासिक इमारतीला आग लागली, त्यामुळे इमारतीचं मोठं नुकसान झालं. सध्या ही इमारत अक्षरशः बेवारस असून या इमारतीचा वापर अनैतिक कृत्यांसाठी होतोय. दारूच्या बाटल्यांचा खच, पत्ते, कंडोमची पाकिटं इमारतीमध्ये ठिकठिकाणी पडली आहेत. धूळ, भटकी जनावरं यांचं हे आश्रयस्थान आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टीनं बांधलेल्या या ऐतिहासिक इमारतीची जिल्हा परिषदेनं डागडुजी करून ती वापरात आणणं आवश्यक आहे. एकीकडं या जागेवर अनेकांचा डोळा आहे. अशावेळी जिल्हा परिषदेनं वेळीच ही इमारत सुस्थितीत आणून आपल्या ताब्यात ठेवली नाही तर भविष्यात कुष्ठधामच्या जागेवर अन्य कुणाची घुसखोरी दिसून येईल हे वास्तव आहे.